प्रदूषणाच्या विळख्यात पनवेल त्रस्त, विकासकांकडून उपाययोजना धाब्यावर. इमारतीचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्बंध आणले गेलेत. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या सूचनांमुळे महापालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने विकासकांना उपाययोजना राबविण्यास सांगितलंय. मात्र या उपाययोजना विकासकांकडून धाब्यावर बसवल्या जात असल्याचं अनेकदा समोर आलंय. खारघरसह पनवेल, तक्का गाव, रेल्वे स्थानक आणि लगतच्या परिसरात सुरू असलेल्या बांधकामांमुळे प्रदूषण होऊन नागरिकांना त्रास होत असल्याची तक्रार अनेकदा केली जाते. शहरात वायू आणि ध्वनी प्रदूषणामुळे नागरिक त्रस्त आहेत. अनेकांना श्वसन तसंच दम्याचे आजारही होत आहेत. अनेक सेक्टरमध्ये बांधकाम सुरू असल्यामुळे हवेत कायमच धूळ असते. बांधकाम व्यावसायिकांना महानगरपालिकेने तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने नियमावली दिली आहे. या नियमावलीचं उल्लंघन केल्यास कठोर कारवाई केली जाईल असा सज्जड दमही दिला जातो. परंतु हा दम हवेतच विरत असल्याचं दिसून येत आहे. बांधकामांमुळे मोठ्या प्रमाणात धुळीचे कण, हवेत विरघळणारी विषारी रसायने या घटकांमुळे हवेचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात केलं जात असल्याचा आरोप रहिवाशांकडून होत आहे. विकासकांकडून दंडात्मक कारवाई केल्याशिवाय प्रदूषणावर नियंत्रण येणार नाही असं येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. बांधकाम व्यावसायिकांनी त्यांच्या बांधकामांभोवती अठरा मीटर उंचीची हिरव्या रंगाची जाळी बसवणं, हवेत उडणाऱ्या धुळीच्या कणांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पाण्याचे तुषार उडविणं अपेक्षित आहे. परंतु कोणीही या नियमांचं पालन करत नसल्याचा आरोप नागरिकांमधून होतोय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.